नमस्कार मंडळी, सध्या झी मराठी वाहिनीवर नवनवीन मालिका येण्याचं सत्र सुरूच आहे. अशातच आता सुबोध भावे व अभिनेत्री तेजश्री प्रधान यांची मुख्य भूमिका असलेली वीण दोघातली ही तुटेना ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेचे मागील काही दिवसांपासून खूपच चर्चा झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. झी मराठी वाहिनीने काहीच दिवसांपूर्वी एक प्रोमो शेअर केला होता. आता झी मराठीने पुन्हा आणखी एक प्रोमो शेअर करत या मालिकेच्या प्रदर्शनाची तारीख आणि वेळ जाहीर केली आहे. तसेच या मालिकेत झळकणाऱ्या सहकलाकारांची झलकसुद्धा या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. अभिनेत्री तेजश्री प्रधान आणि अभिनेते सुबोध भावे यांची मुख्य भूमिका असलेली ही नवी मालिका अकरा ऑगस्टपासून संध्याकाळी साडेसात वाजता प्रक्षेपित केली जाणार आहे. नवीन आलेल्या प्रोमोमध्ये आपल्याला सहकलाकारांची झलकसुद्धा पाहायला मिळत आहे. तसेच ही मालिका अकरा ऑगस्टपासून सुरू होणार आहे. तर मंडळी, वीण दोघातली ही तुटेना ही नवी मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.